नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या तारखेमध्ये बजेट सादर झालेलं आहे. श्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बजेट सादर केलेलं आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी काही घोषणा त्यांनी केलेल्या आहेत. बऱ्याचशा ज्या योजना त्यांनी सांगितलेल्या आहेत त्या जुन्याच योजना आहे, परंतु काही योजनेसंबंधित त्यांनी माहिती दिलेली आहे आणि काही योजना त्यांनी नव्याने सुरू करण्याचं सांगितलेलं आहे. आता शेतकऱ्यांना मित्रांनो काय काय दिलेले आहेत बघा. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना खरीप तेवीस चोवीससाठी दोन हेक्टर मर्यादित पाच हजार रुपये देण्याची घोषणा उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी केलेली आहे. तसेच गाईच्या दुधासाठी एक जुलैपासून प्रति लिटर पाच रुपये अनुदान राज्य सरकारकडून देण्यात येईल असंही ते म्हणाले. तसेच मित्रांनो, विधानसभेत बोलताना त्यांनी अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला. यावेळी शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी राज्य सरकारने प्रयत्न केले आहेत. अनेक जुन्या घोषणांचीच पुन्हा उजळणी या अतिरिक्त अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. महायुती सरकारचं शेवटचं पावसाळी अधिवेशन गुरुवारपासून सुरू झालेलं आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी तेवीस चोवीसपासून आर्थिक सहाय्य म्हणून एक रुपयात पीक विमा, गोपीनाथ मुंडे अपघात सानुग्रह अनुदान, महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवण्यात आल्याचंही अजित पवार म्हणाले. यावेळी अजित पवारांनी लाभार्थी संख्या आणि योजनेवर करण्यात आलेला खर्च सभागृहासमोर मांडला. राज्यात शंभर नवीन गोदामे, तेलबिया पिकांच्या मूल्य साखळीसाठी निधी, शेळीपालन आणि कांदा उत्पादक शेतकरी अनुदान, बांबू रोपे याबद्दल घोषणा केली. मित्रांनो, त्याचबरोबर शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी पंधरा हजार कोटींचा जो प्रकल्प हाती घेण्यात आलेला आहे, सोलार प्रकल्प, तसेच शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी राज्यातील आठ लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना सौर कृषी पंप देण्याची घोषणासुद्धा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेली आहे. मित्रांनो, त्याचबरोबर जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनासुद्धा त्यांनी अनाऊन्स केली, याची सुद्धा घोषणा केलेली आहे. यामध्ये राज्यातील एकवीस ते साठ वयोगटातील ज्या पात्र महिला आहे या योजनेचा लाभ यांना मिळणार आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये देण्यात येणार आहे. या योजनेसाठी राज्य सरकार दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटी खर्च करणार असल्याचं त्यांनी यावेळेस सांगितलं. मित्रांनो, शेतकऱ्यांना पाहिजे तसं काहीही मिळालेलं नाही. एक दोन गोष्टी सोडल्या तर बाकी जुन्याच ज्या योजना आहे, जसं नमो शेतकरी असेल, महात्मा फुले कर्जमुक्ती असेल, याच योजनेचा पाढा त्यांनी पुन्हा वाचलेला आहे, त्याच योजना त्यांनी सांगितलेल्या आहे. शेतकऱ्यांसाठी वेगळ्या अशा काही योजना त्यांनी दिलेल्या नाही. फक्त पाच हजार रुपये हेक्टरी मिळणार एवढी घोषणा केलेली आहे आणि पाच रुपये प्रति लिटर दुधासाठी अनुदान देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आता हे अनुदानसुद्धा त्यांनी आधीच जाहीर केलेलं होतं, तेच त्यांनी परत सांगितलेलं आहे. आणि फक्त जी दीड हजार रुपये प्रति महिन्याला मिळणार आहेत महिलांना, तेवढी एक नवीन योजना सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम या अर्थसंकल्पात झालेलं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.